नमस्कार, मी आकाराम पाटील, राहणार बेळुकी, एक शेतकरी. मी अनेक वर्षापासनं शेती करतो आहे आणि मी माझ्या शेतामध्ये पॅडकॉर्पचं HTP direct drive sprayer हे यंत्र वापरत आलो आहे. मी अनेक वर्षापासून शेती करत आलो आहे. त्या शेतामध्ये अनेक गोष्टी मी बदलल्या, वापरल्या, पण पॅडकॉर्पचं नाव मात्र आहे तसंच आहे आणि आम्ही अनेक पिढ्यानपिढ्या हे पॅडकॉर्पचं यंत्र वापरत आलो आहे. माझ्या वडिलांनी मी लहान असताना हे पॅडकॉर्पचं यंत्र आमच्या शेतामध्ये आणलं होतं. मी त्यांना बघत बघत ही शेती करत आलो आणि आज मी सुद्धा या पॅडकॉर्पच्या यंत्रावर विश्वास ठेवून ही शेती करत आलो. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे या पॅडकॉर्पवर आमचा विश्वास दिवसेंदिवस वाढत चालला आहे. आज माझ्या शेतामध्ये मला माझी दोन्ही मुलं म्हणजे माझा पोरगा आणि पोरगी ही मदत करतात. आज आम्ही आमच्या शेतामध्ये पॅडकॉर्पची ब्रश कटर, वीडर आणि सुजोमॅक्स ही उत्पादनं वापरतो आहे. तर आमची प्रगती भरपूर झाल्या आणि तुम्हीसुद्धा तुमच्या शेतामध्ये पॅडकॉर्पची यंत्र वापरून आणि इतर उत्पादनं वापरून तुम्ही तुमची प्रगती करून घ्या. धन्यवाद.